वाहन बनवणारी टोयोटा कंपनी छत्रपती संभाजीनगर शहरात येत आहे. ही बाब शहरासाठी अभिमानाची गोष्ट आहे. पण आपण आपल्या शहराला इतकं स्वच्छ करू की प्रत्येक कंपनीची आपल्या शहरामध्ये युनिट टाकण्याची इच्छा व्हावी, असं प्रतिपादन छत्रपती संभाजीनगर महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी व्यक्त केलं आहे.
एक तास स्वच्छतेसाठी या महास्वच्छता अभियानाची सुरुवात सकाळी आठ वाजता क्रांती चौक येथून करण्यात आली. याप्रसंगी मार्गदर्शन करत होते. त्यावेळी जी श्रीकांत म्हणाले की प्रत्येक नागरिक, विद्यार्थी आणि घटकांनी आपल्या घरापासून सुरुवात करावी. घर स्वच्छ ठेवून घराच्या आसपासच्या दोनशे मीटर परिसरात जे काही इमारत, ऐतिहासिक वारसा परिसर आहे ते त्यांनी स्वच्छ ठेवावे. आपल्या शहराची लोकसंख्या जवळपास सतरा लाख आहे आणि आपले सफाई कर्मचाऱ्यांची संख्या फक्त तीन हजार आहे. या मानाने शंभर नागरिकांमागे एक सफाई कर्मचारी असतो. सदरील अंतर कमी करण्यासाठी शहरातील प्रत्येक घटकाचा सहभाग असणं गरजेचं आहे. ते म्हणाले, साफसफाई ठेवली तर यांच्याच सगळ्यांचा फायदा होईल. एकतर शहर स्वच्छ होईल आणि चकचकीत दिसेल, तर येणाऱ्या पर्यटकांच्या संख्येत वाढ होईल आणि शहरातील नागरिक पण रोगराईपासून दूर राहतील. प्रशासक म्हणाले, छत्रपती संभाजीनगर महापालिकेतर्फे एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपर्यंत एक तास स्वच्छतासाठी महास्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. याची सुरुवात सकाळी आठ वाजता क्रांती चौक येथून करण्यात आली होती. सदरील कार्यक्रमात महापालिकेचे सर्व अधिकारी, पोलीस उपायुक्त Nitin Bagate, N G O cantonment बोर्डचे कर्नल बी जी प्रदीप, माजी नगरसेवक किशोर नांगरे, माजी नगरसेविका कीर्ती शिंदे असे विविध अधिकारी यावेळी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी घनकचरा व्यवस्थापनबाबत पथनाट्य सादर केले. यावेळी महापालिकेच्या एकूण पंधरा शाळांचा जवळपास आठशे विद्यार्थ्यांची उपस्थिती लक्षणीय होती. अमृत फाउंडेशनतर्फे सहभागी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप देखील करण्यात आला होता. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.